नमस्कार, मी आव सरोज आणि आपण पाहतात NewsPrabhat Media. आज आपल्या सोबत शंकरजी मडावी बातचीत करण्यासाठी थेट आपल्या सोबत आहेत. त्यांच्याशी आज बातचीत काही विषयावर करणार आहात. काही दिवसानंतर निवडणुका सुद्धा लागणार आहेत. त्याच माध्यमातून जनता सुद्धा एक जनतेमध्ये सुद्धा चर्चा केली जाते. त्याच माध्यमातून आपण आज मडावी जी आहेत यांच्याशी बातचीत करणार आहोत. स्वागत आहे भाऊ आपल्या NewsPrabhat Mediaमध्ये.
धन्यवाद आपलं खूप खूप माझ्या करता इथं आलं तर.
काय सांगाल भाऊ, आपण BJPचे एक कठोर कार्यकर्ता म्हटले जाते. किती कार्यकर्ता वर्षापासून आपण BJPचे कार्यकर्ता म्हणून काम करत आहात, काय सांगाल?
मी 2009 पासून BJPचा कार्यकर्ता म्हणून काम करत आहे. मागे 2014ला पण मी तिकीट मागितली होती, 2019ला पण तिकीट मागितली होती, पण मला तिकीट दिलं नाही. त्यावेळेस आपल्याला आमचे जे संजयजी पुराम होते त्यांना तिकीट दिले. पहिल्यांदा ते जिंकून आले, दुसऱ्यांदा ते हरले. यावेळेस माझी इच्छा आहे की मला तिकीट द्यावी तर मी पक्का म्हणून भारतीय जनता पार्टीचा नंबर पक्का करेन असा मला विश्वास आहे.
काय सांगाल, या अगोदर तुम्ही काही निवडणुकीला जेव्हा समोर येईल होत्या त्यामध्ये जनतेचा काय विश्वास होता त्यामध्ये?
जनतेमध्ये म्हणजे आपण मी स्वतः ग्रामपंचायतच्या सरपंचापासून तर जिल्हा परिषद सदस्य म्हणून काम केलं आहे. त्यानंतर जनतेमध्ये आपलं चांगलं प्रतिसाद आहे. मागे मी 2009ला अपक्ष निवडणूक पण लढलं होतं. त्यावेळेस मला 18,000 मते भेटली होती आणि जनतेकडून मला चांगला प्रतिसाद भेटला होता. आता जर मला तिकीट मिळाली तर जनता मला निवडून देणार अशी मला खात्री आहे.
काय सांगाल, आपण एक आदिवासी समाजातून वावरणारे आहे. आदिवासीचे एक देवस्थान आहे, त्यावर कितीतरी लोक त्या देवस्थानाच्या समोरून जो हायवे महामार्ग आहे कितीतरी दिवसापासून तो खराब झालेला आहे, त्या विषयावर काय बोलणार आपण?
देवस्थान म्हणजे पूर्वीपासून हजारो हजार वर्षापासून कचारगड देवस्थानचे आम्ही आदिवासी लोक, खास करून गोंडियन समाजाचे लोक त्याचे अनुयायी आहेत आणि आम्ही त्याच्या कार्याला सुरुवात पण आम्हीच केला. 2086 1986पासून, सॉरी, तिथला कार्यक्रम जत्रेचा कार्यक्रम सुरू झाला. मी तिथं अगोदर सचिवाचं पण काम केलं कचारगड देवस्थान समितीत. त्यानंतर मी 2010ला अध्यक्ष म्हणून झालो तिथला आणि त्यावेळेस आम्ही मग तिथला डेव्हलपमेंट, तिथला विकास कसा होईल या बाबतीत मी पंचायत समिती आणि PWDचे दोन JEला बोलावलं इथं आणि त्यांचा एक रोडमॅप तयार केला. त्याच्यात 24 बिंदू होते. म्हणजे धनेगावपासून तर कचारगडपर्यंत तिथून आपण कोणते कोणते कामं करता येईल त्यांची मोठी फाईल केला आणि त्यानुसार त्यापासूनच 2010पासून तिथल्या विकासाच्या कामाकरिता आम्ही सुरुवात केली. भाजपचं सरकार जेव्हा 2014ला आलं, त्यानंतर तिथं चांगलं विकासाचे काम झालं. पण मागे जेव्हा काँग्रेसचे सरकार इथं 2.5 वर्ष होती, तेव्हा काही तिथं कामं झाले नाही आणि भारतीय जनता पार्टीचे लोक कुठे ना कुठे कोणत्याही विकासाच्या कामाला ते तुटून पडतात. आणि त्यावेळेस आम्ही इथं कचारगड देवस्थानचा विकास कसा होईल त्याला मार्गी काढायसाठी आपण लावला. तिथं आपले त्यावेळचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी पण आले, वित्तमंत्री सुधीर भाऊ पण आले, केंद्रीय मंत्री गडकरी साहेब पण आले आणि इथं त्यावेळेसपासून आपलं विकासाचं काम सुरू केलं.
आदिवासी जे संघटना असतात ते कुठेही काम करण्यासाठी तत्पर असते. मात्र आपण या अगोदरही निवडणूक लढली होती, तिथं आपलं पराभव झाले होते. काय वाटते, येणारी निवडणूक आपल्यासाठी कशा प्रकारची महत्त्वाची राहणार?
पहा, निवडणूकमध्ये दोन भाग असतातच, जय आणि पराजय. त्यावेळेस मला जर पार्टीकडून तिकीट मिळाली असती, त्यावेळेस पण मी जिंकून आलो असतो. जर अपक्ष म्हणून मी निवडणूक लढलो आणि 18,000 मते घेतला असतील, तर मला जोपासणारे, मला मानणारे लोक आहेत ना. त्याचमुळे जर आता आपल्याला तिकीट भेटली तर नक्कीच मी नंबर पक्का करेन.
काय सांगाल, जनतेमध्ये चर्चा केली जाते की मडावीची आहे, लोकांसाठी धावून सुद्धा जातात. तसेच काही दिवसापूर्वी सालेकसामध्ये चर्चा सुरू होती आपली आणि नेमकी जागोजागी बॅनरबाजी सुद्धा आपल्या माध्यमातून केली जाते असं दिसायला पाहत भेट आहे. काय सांगाल जनतेला?
आम्ही सुरुवातीपासूनच राजकारण तर 20%, समाजकारण आम्ही 80% करतो. समाजाचे लोकांचे कोणी गरीब गोरगरिबांचे कामं असले त्यांच्यासाठी आम्ही धावून पडतो, त्यांचे कामं करतो. तहसील का ऑफिसचे कामं असो, पंचायत समितीचे कामं असो किंवा अन्य कोणतेही काम असोत, त्यांचे काम करण्यासाठी आम्ही सदैव तत्पर असतो, तयार असतो. म्हणूनच लोक आमच्याकडे डोळे लावून पाहत आहेत. त्यांचे म्हणणं आहे की तुम्ही जर तुम्हाला तिकीट मिळाली तर आम्ही तुम्हाला नक्कीच निवडून देऊ, अशी लोकांची भावना आहे. म्हणूनच आम्ही ज्या वेळेस सरपंच होतो त्यावेळेस पहिल्यांदा माझे सात उमेदवार होते, पण दुसऱ्यांदा मी बहुमताने नऊचे नऊ माझे सदस्य इथून जिंकून आले होते आणि दुसऱ्या बाजूचे जे होते अपक्ष विपक्षचे लोक, त्यांची सगळ्याची जमानत जप्त केली होती. तर यावेळेस तसं तेवढं नाही आहे, तरी पण आज आपलं जर तिकीट आपल्याला मिळाली, वरिष्ठ लोकांनी मला तिकीट दिली, प्रतिनिधित्व करण्याचा मला मौका दिला, मी नक्की निवडून येईल.
तर आज आपल्यासोबत होते शंकरजी मडावी. कशा प्रकारे जनतेच्या विकास कामासाठी धावून जातात आणि त्याच माध्यमातून ते अपक्षसुद्धा लढले होते. मात्र जर बीजेपीचे कार्यकर्ते म्हणून, कठोर कार्यकर्ते म्हणून आज कुठेतरी त्यांची चर्चा केली जाते. त्याच माध्यमातून त्यांना आज जर बीजेपीच्या कार्यकर्त्यांमधून जर आमगाव देवरी विधानसभा ह्या क्षेत्रातून जर तिकीट त्यांना मिळते तर ते निवडणुकीला समोर जाण्याची त्यांची भूमिका सुद्धा आहे. तर अशाच न्यूज बातम्या बघण्याकरता NewsPrabhat मीडियाला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकन प्रेस करा.